जय ज्योती, जय सावित्री. मी आरती अंकुश लोखंडे, माणिकवाडा, यवतमाळ, आपणासमोर घेऊन येते आहे महात्मा फुले यांची अखंड काव्यरचना. अकरा एप्रिल दोन हजार सव्वीस महात्मा जोतिबा फुले यांची दोनशेवी जयंती शुभारंभ होत आहे. त्यानिमित्ताने महात्मा फुले यांनी त्या काळी अखंडद्वारे मोठे प्रबोधनात्मक कार्य केले, ते आजही उपयुक्त आहेत. ऐका अखंड. शिरी जटाभर मृगचर्मी वस्त्र, शिरी जटाभर मृगचर्मी वस्त्र, वाची आर्यशास्त्र साधू झाला. ताबुतीची तारे सोंग रंगविले, ताबुतीची तारे सोंग रंगविले, घ घरात खेळले वाघापरी. साधुपरी व्याघ्र मनुष्यबा केला, साधुपरी व्याघ्र मनुष्यबा केला, गाठीना कुत्र्याला धावताना. सत्यविना साधू, सत्यविना साधू मानव बनले, सर्व वाया गेले ज्योती म्हणे. याचा अर्थ सांगते. डोक्यावर जटा, अंगावर मृगचर्म, तोंडात आर्यशास्त्राची वचने अशा बाह्यवेशांमुळे तो साधू वाटतो. पण हा साधू फक्त सोंग घेतलेला आहे. आतून तो वाघासारखा क्रूर असून घरात राहूनही हिंसक वर्तन करतो. वाघासारखा स्वभाव असलेला हा माणूस साधू असल्याचे नाटक करतो. जसा कुत्रा धावतो तसा हा माणूस कुठल्याही बंधनाशिवाय वाईट कृत्याकडे धावतो. ज्याच्या जीवनात सत्य नाही तो खरा साधू किंवा माणूसच ठरत नाही. अशा लोकांचे सारे प्रयत्न वाया जातात असे महात्मा जोतिबा फुले म्हणतात. महात्मा फुले यांनी दिलेला संदेश आजही उपयुक्त असून आपण सर्वांनी त्यांचे संदेश उपयोगात आणावे ही विनंती सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्राच्या वतीने आम्ही करत आहोत. आमच्या Savitri News India channel ला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.